चांगल्या व्यक्तीने अपमान केला अथवा रागावली तरी चालेल, पण त्याला सोडू नका. कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक आहेत, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणूनच हजार चांदण्या सोडण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. सत्य ही अशी गोष्ट आहे, एकदा खर्च करून आयुष्यभर व्याजासहित मोबदला घेता येतो. आणि असत्य ही अशी गोष्ट आहे, तिच्यापासून सुख तर लगेच मिळते, पण आयुष्यभर व्याजासहित मोबदला चुकवावा लागतो. नाती फक्त रक्ताचीच असतात असं नाही. नात्यात सगळ्यात महत्त्वाची असते जाणीव. जाणीव असेल तर परकी माणसंही आपली होतात आणि जाणीव नसेल तर आपल्या माणसांना फरक व्हायला वेळ लागत नाही. आपण ज्या व्यक्तीला सगळ्यात जास्त जीव लावतो, आपण ज्या व्यक्तीला सगळ्यात जास्त रिस्पेक्ट देतो, आपण ज्या व्यक्तीला सगळ्यात जास्त भाव देतो, आपल्याला ज्या व्यक्तीशी सगळ्यात जास्त बोलावं वाटतं, आपल्याला ज्या व्यक्तीशिवाय राहवत नाही, नेमकी तीच व्यक्ती आपली किंमत ठेवत नाही. त्याच व्यक्तीला आपण नको वाटतो आणि तीच व्यक्ती आपल्याला शेवटी हर्ट करून जाते, तरी पण आपण त्याच व्यक्तीसाठी तळमळतो. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. मोठं आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगतील. आनंद प्रत्येक क्षणाचा तुमच्या वाटेला यावा. फुलासारखा सुगंध नेहमी तुमच्या जीवनात दरवळावा. सुख तुम्हाला मिळावे, दुःख तुमच्यापासून कोसभर दूर जावे. हास्याचा गुलकंद तुमच्या जीवनात राहावा आणि प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा यावा. बोलणे बंद केल्याने कोणाला विसरता येत नाही. प्रेम करणाऱ्या, हृदयात असणाऱ्या जिवलग व्यक्तीला आपण जगापासून लपवू शकतो, पण मनात येणाऱ्या आठवणीपासून नाही. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतं आणि दुःख अर्ध होतं, तीच माणसं आपली असतात. बाकी फक्त जग असते. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. मैत्रीमध्ये ना खरं ना खोटं असतं. मैत्रीमध्ये ना माझं ना तुझं असतं. कुठल्याही पारड्यात तिला तोला, मैत्रीचं पारडं नेहमी जडच असतं. मैत्री श्रीमंत किंवा गरीब नसते. मैत्री किंवा कुरूप नसते. कुठल्याही क्षणी पहा, मैत्री फक्त मैत्रीच असते. रक्ताच्या नात्याचं मला काही माहीत नाही, पण मैत्रीच्या नात्यामध्ये प्राण असते. म्हणूनच कदाचित रक्ताची नाती मरतात, पण मैत्रीची नाती सदैव टिकतात.
सोपं नाही या जगात प्रामाणिक व मनमोकळेपणाने जगणे, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. दुसऱ्याच्या सांगण्यावरून आपली आपुलकीची माणसं तोडू नका, कारण काडी टाकून आग लावणारे आणि नंतर शांतपणे अंग शेकत बसणे ही जगाची रीतच आहे. लक्षात ठेवा, एकदा नात्यात फट पडली तर भरायला खूप वेळ लागतो. इथंच कष्ट आहे स्वतःकडे पाहणं सर्वात अवघड. ह्याच कारण त्या पाहण्यात काही लपतं. दुसरा माणूस वेगवेगळी रूपं धारण करून तुमच्यासमोर प्रकट होत असतो. तो आपले अवगुण झाकून ठेवण्यात यशस्वी झाल्याशिवाय तो तुमचा मित्र होऊच शकणार नाही. असं कोणीतरी असावं आयुष्यात जो सुखदुःखात कायम सोबत राहील. असं कोणीतरी असावं आयुष्यात ज्याच्याशी मनातलं सारं बोलता येईल. असं कोणीतरी असावं आयुष्यात ज्याला मिठी मारून मनसोक्त रडता येईल. असं कोणीतरी असावं आयुष्यात ज्याला गमवायची भीती कायम वाटत राहील. असं कोणीतरी असावं आयुष्यात जो म्हणेल, मी आहे ना सोबत, आपण करू सगळं ठीक. असं कोणीतरी असावं आयुष्यात ज्याच्यावर जीवापाड प्रेम करता येईल. कामासाठी वेळ द्या, कारण ती यशाची किंमत आहे. विचार करण्यासाठी वेळ द्या, कारण शक्तीचे उगमस्थान आहे. खेळण्यासाठी वेळ द्या, कारण ते तारुण्याचे गुपित आहे. वाचनासाठी वेळ द्या, कारण तो ज्ञानाचा पाया आहे. आणि स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि अतिशय महत्त्वाचे, दुसऱ्यासाठी वेळ द्या, कारण ते नसतील तर आपल्या असण्याला काहीच अर्थ नाही. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटल्यावर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालंग मोडायचं का? दुःख आहे म्हणून जगणं सोडायचं का? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचे. आतून रडताना दुसऱ्याला हसवायचं, याला जगणं म्हणतात. या जगात जन्माला येताना कोणीच परफेक्ट म्हणून जन्माला येत नाही. गोष्टी निभावताना झालेल्या काही चुकांवर खापर इतरांवर फोडत बसण्यापेक्षा काही विषय जिथल्या तिथं सोडून द्यायला शिकावं. एखादी गोष्ट उगाच ताणण्यात काही अर्थ नसतो. तर परिस्थिती बदलता येत नसेल तर मनस्थिती बदलायला शिकावं माणसाने. हसावंसं वाटलं तर हसायचं, रडावंसं वाटलं तर रडायचं. बदलल्या जगासोबत आपणही थोडं बदलायचं. झोप आली की झोपायचं, जग आली की जा उठायचं, पण पूर्ण करता येईल असं स्वप्न मात्र बघायचं. सोप्या सुटणाऱ्या या काळ्याला अवघड का बरं मानायचं? साधं सोपं आयुष्य साधं सोपं जगायचं. आयुष्य जगावं. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय.